संत श्री ज्ञानेश्वर महाराज व संत श्री सोपानकाका महाराज यांच्या पालखीचे तोंडले भोंडले या ठिकाणी आगमन झाले. आपण ही दृश्य पाहत आहात ती या दोन संत ज्ञानेश्वर महाराज व संत सोपानकाका महाराज यांच्या बंधुभेटीची. खरं तर पालखीसोबत पुण्यावरून पंढरपूरकडे लाखो वारकरी पायीवारी करत असतात. या दरम्यान संतांची भेट होत असते. लाखो वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना एक वेगळाच आनंद त्या सर्वांच्या चेहऱ्यावर आपणाला पाहायला मिळतो. हा अविस्मरणीय असा भव्य दिव्य बंधुभेटीचा सोहळा आपण राष्ट्रहित न्यूज चॅनलवर पाहत आहात. चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आत्ताच आमच्या राष्ट्रहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर लगेचच क्लिक करा.